तर संजय राऊतांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंना आव्हान दिलंय. कल्याणमधील उमेदवारी शिंदे आधी जाहीर करावी. शिंदे ठाण्याचे तारणहार समजतात, ते स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकले नाहीत. स्वतः मुख्यमंत्री दहशतीखाली आहेत. आगे आगे देखो होता है क्या असं म्हणत संजय राऊतांनी शिंदेंना आव्हान दिलंय.
मुख्यमंत्री स्वतःला ठाण्याचे तारणहार म्हणतात, ठाणे जिल्ह्याचे, ते आपल्या भागातले उमेदवार अद्याप जाहीर करू शकले नाहीये. स्वतः मुख्यमंत्री दहशतीखाली आहेत भाजपच्या आणि ते अचानक कुठेतरी अदृश्य होतात. आगे आगे देखो होता है क्या. आमचं लक्ष आहे प्रत्येक घडामोडीवर. कल्याण डोंबिवलीमध्ये आपण विद्यमान खासदार आहात, जी खासदारकी तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्यामुळे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मिळाली, पण या नव्या तुमच्या काय युतीमध्ये अद्याप तुम्ही स्वतःची उमेदवारी जाहीर करू शकला नाही. जिंकण्याची भाषा, अब दिल्ली बहुत दूर है बच्चो. त्या बच्चमजीला मला सांगायचं आहे, अब दिल्ली बहुत दूर है, अब आप दिल्ली में नहीं पोहोचोगे, तुम्ही दिल्लीत पोहोचणार नाही आता. एक आमची सामान्य कार्यकर्ती वैशाली दरेकर, बरं का, तिथे अहंकार आणि गद्दारीचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.